नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण चटपटीत अशी टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. ती आपण मस्त चपाती, भाकरी किंवा भाताबरोबरही एन्जॉय करू शकता. जर आपल्या आवडीचं काही नसेल भाजी वगैरे किंवा घरातही काही भाजी नसेल, कधी कधी असं होतं ना की भाजी वगैरे फ्रीजमध्ये नसते काहीच, टोमॅटो वगैरे तर आपल्या घरात असतातच, त्याच्यामुळे त्याची चटणी वगैरे बनवून खाल्लात ना खूप छान चटपटीत अशी होते. त्यासाठी इथे मी एक कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेलही छान गरम झालेलं आहे. त्याच्यानंतर राई जिरं टाकलेलं आहे एक एक चमचा. त्यानंतर कढीपत्त्याची दहा ते बारा पानं टाकलेले आहेत, सात ते आठ लसणा लसूण ठेचून टाकलेला आहे. इथे आलं लसूण पेस्टऐवजी लसूणच वापरा ठेचलेला, त्याचा छान सुगंध येतो आणि तो छान तेलावर मस्त खरपूस होईपर्यंत थोडासा परतवून झाला की एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, तोही छान परतवायचा आहे तेलामध्ये, मस्त छान तेलामध्येच परतवून घ्यायचा आहे. इथे पाण्याचा वगैरे कुठेच वापर होणार नाही आहे. मस्त व्यवस्थित परतवून झालं की आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून मस्त कांदा पटकन सॉफ्ट होतो, जास्त वेळ लागत नाही सॉफ्ट व्हायला. मग किंवा जर झाकण नसेल ठेवायचं तर तुम्ही त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकू शकता वरतून थोडंसं, त्याच्यानेही कांदा पटकन सॉफ्ट होतो. इथे तुम्ही पाहू शकताय कांदा मस्त गुलाबी रंग येईपर्यंत परतवून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता मसाले टाकूया आपण. इथे हळद टाकलेली आहे पाव चमचाभर, घरगुती लाल तिखट एक चमचा किंवा तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. धना पावडर एक चमचा, धना जिरा पावडर आहे दोन्ही ते. त्याच्यानंतर एक पाव चमचा गरम मसाला टाकते आहे आणि किचन किंग मसाला थोडासा, त्याचाही एक फ्लेवर खूप सुंदर येतो आपल्या टोमॅटोच्या चटणीमध्ये, तो एक छोटा चमचाभर टाकलेला आहे. आणि आता हे मसाले व्यवस्थित आपण तेलावर कांद्यावर छान परतवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत मी इथे साईडला टोमॅटोही चिरून ठेवलेले आहेत. आता इथे मी जवळपास माझे टोमॅटो खूपच छोटे छोटे होते साईजमध्ये, त्यामुळे सात ते आठ घेतलेले आहेत टोमॅटो हे. जर तुमच्याकडे मोठे वगैरे असतील तर तुम्ही त्याची साईज जर मोठी असेल तर तुम्ही कमी साईजमध्ये वगैरे किंवा दोन ते तीन वगैरे घेतला तरी बस होईल, किंवा तुमच्या गरजेनुसार तुम्हाला केवढी बनवायची आहे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता मस्त का टोमॅटोही छान बारीक चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो मस्त लाल चटकदार आहेत. थोडेसे आपण कांद्यावर परतवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये, जेणेकरून टोमॅटो मस्त सॉफ्ट होईल पटकन. आणि याच्यावर झाकण ठेवून आपण त्याला वाफेवर शिजू देऊया. एक ते दोन मिनिटांनंतर मी आता झाकण काढते, इथे चेक करूया आपण. जास्त वेळ ठेवू नका, पाच मिनटं वगैरे त्याच्यावर लक्ष दिला नाही ना तर खाली लगेच लागायला सुरुवात होईल. त्यामुळे आपण एक ते दोन मिनिटांनंतर लगेच काढून चेक करायचं, परतवून घ्यायचं थोडंसं आणि पुन्हा पाहिजे तर आपण तसं झाकण ठेवून शिजवू शकतो.
आता इथे मी पुन्हा मिक्स केलं आहे व्यवस्थित आणि परत झाकण ठेवते. पुन्हा एक ते दोन मिनटानंतर पुन्हा आपण झाकण काढून चेक करणार आहोत. अशा पद्धतीने मस्त टोमॅटो थोडेसे छान सॉफ्ट झालेले आहेत. एकदमही स्मॅशी करायचे नाही आहेत, टोमॅटोची चटणी आहे ती, त्यामुळे आपल्याला मिक्सरला वगैरे लावायची नाहीच आहे, फक्त वाफेवर मस्त सॉफ्ट व्हायला पाहिजे त्यासाठी. आता इथे थोडेसे सॉफ्ट झाल्यानंतर इथे मी खोबरेलं खोबरं जे आहे किसलेलं आहे ते टाकलेलं आहे, जवळपास छोटी वाटी किंवा दोन ते तीन चमचे समजू शकता तेवढे टाकलेलं आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे भरपूर अशी आणि आता पुन्हा मिक्स करूया. छान एकजीव करून घ्यायचे आहे सगळं व्यवस्थित. त्याच्यानंतर पुन्हा एक थोडंसं आपण मस्त आता इथेच बहुतेक आपल्याला ऑलमोस्ट होत आलेली आहे आपली टोमॅटोची चटणी. खूप छान चटपटीत फ्लेवर इतके सुंदर येतात ना ह्याच्यामध्ये आणि खायला तितकीच टेस्टी लागते. जर तुमचे टोमॅटो तुम्ही पहिले चेक करू शकता, जर जास्तच आंबट वगैरे असतील तर इथे एक चमच्याभर आपलं साखर वगैरे टाकू शकता. माझे इथे आंबट नव्हते टोमॅटो, मी चेक केलं होतं, त्यामुळे मी साखर वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. आता इथे मी पुन्हा एक ते दोन मिनटं झाकण ठेवलेलं आहे आणि छान वाफ काढून घेतलेले आहे. आणि मस्त इथे आपली टोमॅटोची चटणी इथे चटपटीत अशी तयार झाली आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतली आहे. वरतून गार्निशिंगसाठी पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. हा आहे आता याचा फायनल लुक, तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतोय ना, खायला तितकाच टेस्टी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ माझा, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास like share like share subscribe करायला विसरू नका. आता भेटूया आपण एक नवीन रेसिपी घेऊन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.